आजच्या भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यावरून संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय. संजय राऊतांनी एकनाथ शिंदे यांच्यासह अजित पवारांवर देखील निशाणा साधलेला आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्या ज्योती वाघमारे यांनी केलेल्या सवालानंतर राऊतांनी थेट शिंदेंसह त्यांच्या नेत्यांना शिवीगाळ केली आहे. पाहूयात.
पाकिस्तानच्या विजयानं सामनाला एवढा आनंद झालाय, जनता तुमच्या ढोंगाला फसणार नाही.
एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबर.
उबाठा गट हे राहुल गांधींचं अक्षरशः दुकान आहे.
आजची मॅच फिक्सिंग झालेली आहे पूर्णपणे.
भारत पाकिस्तान सामन्यावरून देशात चांगलंच राजकारण पेटलं. महाराष्ट्रातही ठाकरेंच्या शिवसेनेनं भारत पाकिस्तान सामन्याला विरोध करत केंद्र सरकारवर हल्लाबोल केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेनं घेतलेल्या आक्रमक पवित्र्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेच्या ज्योती वाघमारे यांनी सामनात छापण्यात आलेल्या पाकिस्तानच्या विजयाच्या बातमीवरून सवाल केलेत. मात्र ज्योती वाघमारेंनी केलेले सवाल राऊतांना रुचले नाहीयेत. त्यानंतर राऊतांची थेट जीभ घसरली आणि त्यांनी शिंदेंसह त्यांच्या नेत्यांना शिवीगाळ केली.
पाकिस्तानच्या विजयानं सामनाला एवढा आनंद झालाय की त्यांनी सामनाच्या क्रीडा पानावरती सगळ्यात मोठी बातमी ही पाकिस्तानच्या हिरव्या गणवेशातल्या क्रिकेटपटूंचे छापून लावावी. मग आता कुठे गेलं तुमचं सिंदूर? आता कुठे गेलं तुमचं देशप्रेम? हे तुम्ही ढोंग करताय आणि जनता तुमच्या ढोंगाला फसणार नाही.
कारण एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबर. I repeat, कापायचा नाही. मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा.
उबाठामध्ये फुकट फौजदारी करणारा भ्रमिष्ट संजय राऊत हा दररोज सकाळी माईक पुढे येऊन निर्लज्जपणाचं प्रदर्शन करतोय. बेशरमपणा काय असतो, कोडगेपणा काय असतो, निर्लज्जपणा काय असतो याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स बघावी, कारण आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तर त्यांनी चक्क शिव्या दिलेल्या आहेत.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवरही संजय राऊत वारंवार टीका करतात. शिंदेंचा पक्ष नसून ती अमित शहांची पार्टी असल्याचं विधान राऊतांनी वारंवार केलंय. दरम्यान आज देखील त्यांनी अशाच प्रकारचं वक्तव्य केलं. शिंदेंचा पक्ष अमित शहांचा व्यापारी पक्ष असल्याचं विधान करत राऊतांनी पुन्हा एकदा शिंदेंवर टीकास्त्र डागलंय.
शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे, छोटी कंपनी आहे. शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे, व्यापारी कंपनी आहे छोटी. तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी शेअर बाजारात टाकलेला तो एक माल आहे.
हे आम्हाला सांगतात राष्ट्रभक्ती. जाऊ द्या हो, कसल्या.
गेल्या काही दिवसापासून उबाठा गटाच्या भूमिका आहेत, त्या भूमिका बघितल्या तर उबाठा गट हे राहुल गांधींचं अक्षरशः दुकान आहे हे सिद्ध होत आहे. उबाठा गट हे सोनिया गांधींचं दुकान आहे हे सिद्ध होत आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेस भाषा बोलतंय, ज्या पद्धतीनं राहुल गांधी भाषा बोलतायत, त्याच पद्धतीनं संजय राऊत देखील भाष्य करतायत. त्यामुळं तुम्हाला शिवसेनेबद्दल, एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. दुकान जर का कोणाचं असेल तर ते दुकान काँग्रेसचं दुकान आहे.
भारत पाकिस्तान मॅचवरून संजय राऊत चांगलेच आक्रमक झाले. संजय राऊतांनी भारत पाकिस्तान मॅचचं समर्थन करणाऱ्या सर्वच राजकीय पक्ष आणि नेत्यांवर हल्लाबोल केलाय. भारत पाकिस्तान मॅच संदर्भात विरोधकांच्या भूमिकेवर अजितदादांनी टीका केली होती. दरम्यान दादांच्या टीकेचा राऊतांनी चांगलाच समाचार घेतलाय.
खेळाकडं खेळाच्या नजरेतनं बघावं का न बघावं हे प्रत्येकाचा अधिकार आहे, तो संविधानाने आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेला आहे. सत्ताधारी पक्षाच्या विरोधात काही ना काही भूमिका घेण्याचं निमित्त हे विरोधक पाहत असतात. फक्त त्या गोष्टीला भावनिक मुद्दा करू नये असं माझं आव्हान आहे, अशी माझी विनंती आहे.
तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. ajit pawar जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? ajit pawar, ते सव्वीस लोक मेले त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता.
भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचवर कोट्यवधींचा सट्टा लागल्याचा गंभीर आरोपही राऊतांनी केला. गुजरात आणि मुंबईतील काही भागातून हा सट्टा लावण्यात आल्याचा दावा राऊतांनी केलाय. राऊतांच्या या टीकेला भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी चोख उत्तर दिलंय.
आजची मॅच फिक्सिंग झालेली आहे पूर्णपणे. आजच्या मॅचला दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग झालेलं आहे ऑनलाईन, हे तुम्हाला मी सांगतोय. आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त गॅम्बलिंग जुगार हा गुजरातमधून आणि मुंबईतल्या काही विशिष्ट भागातून झालेला आहे. दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग आजच्या मॅचवर भारत पाकिस्तान झालेलं आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक इन्व्हॉल्व आहेत.
माझा संजय राऊत यांना सवाल आहे की तुम्ही कितीचा जुगार भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर लावला आहे? माझी माहिती आहे की भांडूपमधनं संजय राऊत यांनी सर्वाधिक जुगार आणि सर्वाधिक सट्टा भारत पाकिस्तान सामन्यावर लावलेला आहे. आणि काय सांगताय तुम्ही इतरांना? गॅम्बलिंग काय असतं हे तुम्हाला जास्त माहित आहे, सट्टा बाजार काय असतो तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं तुम्ही क्रिकेटवर किती सट्टा लावला, किती कोटीचं गॅम्बलिंग केलंय हे संजय राऊत यांना एकदा महाराष्ट्राला सांगून द्यावं.
भारत पाकिस्तान मॅचवरून नितेश राणेंनी आदित्य ठाकरे यांच्यावर खोचक टीका केली होती. राणेंच्या या टीकेला संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. नितेश राणेंना नेपाळला पाठवा असं म्हणत राऊतांनी राणेंवर पलटवार केलाय.
ठाकरे छुप के भारत पाकिस्तान का मैच देखेगा बुरखा पहन के, और उसका फायदा ऐसा है, आवाज भी हेल्प कर देगा उसको. मैं औरत हूँ, हो गया ना खत्म. बुरखा पहनेगा, ऐसा आवाज आएगा, कौन बोलेगा वो आदित्य ठाकरे? चलो मैडम बैठो, हो गया काम. पाकिस्तान जिंदाबाद.
जरा जा नेपाळला जा.
मॅच पाहतील उद्धव आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच पाहतील असे आरोपही केलेले.
वेडे लोक आहेत हो हे. काय तुम्ही यांच्यावरती विचारताय? देशात काय चाललंय? देशाच्या भावना काय आहेत? हां, यांची डोके ठिकाणावर आहेत का?
भारत पाकिस्तान सामन्यावरून देशात दोन मतप्रवाह झाले. एकीकडे अनेक जण सामन्याचं समर्थन करतायत तर दुसरीकडे त्याला मोठा विरोध केला जातोय. देशातील अनेक राजकीय पक्षांनी या सामन्याला विरोध करत केंद्र सरकारवर शरसंधान साधलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.